व्यक्तिमत्व विकास म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण. हे फक्त बाह्य रूपावर नाही, तर आपल्या विचारधारेवर, संवाद कौशल्यावर आणि आत्मविश्वासावरही अवलंबून आहे. आपल्याला आपल्या गुणांची जाणीव असणे आवश्यक आहे. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला सकारात्मक विचार करणे आणि नकारात्मकतेपासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांशी संवाद साधताना आपली भाषा, आवाज आणि शरीरभाषा यांचा विचार करणे आवश्यक आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी लहान लहान गोष्टींमध्ये यश मिळवणे महत्त्वाचे आहे. आपले ध्येय ठरवा, त्यासाठी योजना तयार करा आणि त्यावर काम करा. व्यक्तिमत्व विकास म्हणजे सतत शिकणे आणि स्वतःला सुधारत राहणे. आपल्याला आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवणे, नवीन अनुभव घेणे आणि विविध लोकांशी संवाद साधणे आवश्यक आहे. हे सर्व आपल्याला एक अधिक प्रभावी व्यक्ती बनवेल.